नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आमदार माहित आहेत का संगमनेरचे?
बाळासाहेब थोरात.
मग खताळ कोण आहेत?
हा.
खताळ कोण आहेत मग? अमोल खताळ कोण आहेत? नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यामध्ये. हा संगमनेर तालुका कायमच राजकीय समीकरणामध्ये कायमच चर्चेला जाणारा तालुका आहे आणि सध्या सार्वत्रिक निवडणूक नगर परिषदेची या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. त्याची जोरदार अशी तयारी सुरू आहे आणि त्याचाच आढावा आपण घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर यामध्ये संगमनेर नगर परिषदेसाठी संगमनेर सेवा समितीकडून उभ्या राहिलेल्या मैथिली तांबे आणि अमोल खताळ यांच्या भाऊजाई तथा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुवर्णा खताळ यांच्यामध्ये चुरशीची अशी लढत होणार आहे. मात्र संगमनेरमध्ये नेमकी कोणाची हवा आहे, या ठिकाणी नागरिकांच्या मनामध्ये कुठला उमेदवार जास्त आकर्षिला जातोय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या व्हिडिओतून आपण थेट नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की संगमनेरमध्ये नेमकी कोणाची हवा आहे. काका, संगमनेरचे आहेत?
तेवढे हो.
संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे, खताळ की तांबे?
आता नाही, तांबे साहेबांचेच.
तांबे साहेबांचे.
हो,
काय वाटतं, तांबे मैथिली तांबे निवडून याल, काय अपेक्षा काय आहेत तुम्हाला त्यांच्याकडनं?
शंभर टक्के येतील.
येतील, अपेक्षा काय आहेत तुम्हाला?
हो, येणार.
नाही, पण त्यांच्याकडनं निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आहेत?
नाही, आता विकास त्यांचा इथून मागे चाळीस वर्षाचा चांगलाच आहे ना.
अच्छा, आणि त्यांनी जे व्हिजन ठेवलंय two point zero zero point two जे विकासाचं मॉड्यूल त्यांनी बनवलं, त्याबद्दल काय माहिती आहे का?
नाही, आता नवीन धोरण त्यांनी अ, चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे.
हां
जे ज्या ज्या गोरगरिबांच्या ज्या काही अडचणी होत्या, गोरगरीब त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते, ते त्यांच्यापर्यंत जात नव्हते. आता त्या हे सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या आणि आता त्याच्यानंतर ते आता जे नवीन धोरण आहे ते त्यांचं चांगल्याच प्रकारचे धोरण आहे.
हां संगमनेरचा विकासाबद्दल काय वाटतं आपल्याला, काय सांगाल?
आता संगमनेरचं आत्तापर्यंत चाळीस वर्षाचं आता एवढे ही एकच अ, गोष्ट फेल झाली, नाही तर इथून मागे गेली पस्तीस वर्षात चांगल्या प्रकार.
का झालं, काय वाटतं, काही कारण त्याची?
आता थोडंसं आता त्या इंटरनल विषयात आपल्यासारखं बोलणं उचित नाही त्यांचं.
अच्छा, नागरिकांना तो अधिकार आहे. काका, तुम्ही संगमनेरचे आहेत का?
आमचे मित्र बोलले.
अच्छा, ठीक आहे. दादा, संगमनेरचा आहेस, काय वाटतं संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
हं. तांबे साहेब.
तांबे साहेब. अच्छा, का निवडून येतील का वाटतं?
चांगलं आहे त्यांचं काम वगैरे.
अच्छा, काय अपेक्षा काय आहेत एक तरुणाई म्हणून काय अपेक्षा आहेत ताईंकडनं आपल्याला निवडून आल्या तर?
चांगलं आहे, विकास काम चांगले आहे त्यांचे. बाकी काय
चाळीस वर्षामध्ये काय विकास?
एवढं नाही सांगू शकत.
बर,
ठीक, thank you.
बाबा संगमनेरचे आहेत का? संगमनेरचे आहेत का? संगमनेरचे आहेत का?
सर्व पठार.
संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे, तांबे की खताळ?
हा.
संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे, तांबे की खताळ?
नाही.
नाही माहितीये. आमदार माहिती आहेत का संगमनेरचे?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात. मग खताळ कोण आहेत?
हा.
खताळ कोण आहेत मग? अमोल खताळ कोण आहेत? नाही माहितीये. आपण दादांकडे जाऊयात. काय सांगाल दादा, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
अ, थोरात साहेबांची.
थोरात साहेबांची.
हो.
आता आपण बघतोय नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी दोन्ही गटांतून अगदी चुरशीची लढत सुरू आहे. काय वाटतं कोण निवडून येईल?
अ, सत्यजित तांब ते मैथिली तांबेच.
मैथिली तांबे.
मैथिली.
काय काय अपेक्षा काय त्यांच्याकडनं तुम्हाला?
त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे, इकडून मागे त्यांनीच केलेलं आहे संगमनेरमध्ये.
अच्छा. आणि संगमनेरच्या विकासाबद्दल काय वाटतंय?
संगमनेरचा विकास आहे ना मॅडम.
काय काय विकास झालाय? रस आता रस लोकांचं म्हणणं आहे रस्ते, पाणी.
विकासच आहे सर.
तुम्हाला तुम्हाला काय अपेक्षित आहे नेमकी?
मॅडम, पाणी आहे सध्या आणि रस्ते आहे, पण आता काय हे टीका चालूच असते ना याच्यावर.
हम्म.
राजकारण म्हणल्यावर टीका काहीतरी करणारच.
विकासाचं मॉड्यूल तांबे साहेबांनी विकासाचं मॉड्यूल बनवलंय झिरो पॉईंट दोन, त्याबद्दल काय म्हणणे माहिती आहे का तुम्हाला ते?
नाही, अं, माहीत नाही, पण ते आणते मार्केटमध्ये म्हणजे नवीनच काहीतरी आणते, उपक्रम करतात ते.
अच्छा, नवीन उपक्रम करताय म्हणजे इथे तांबे साहेबांचीच हवा म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हो हो करतात.
दादा तुम्हाला काय वाटतं संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
अ, सत्यजित दादा तांबेंचीच हवा आहे सध्या तर.
तांबेंची. म्हणजे ताई निवडून येतीलच.
हो हो, शंभर टक्के येतील आणि अ, पूर्ण पॅनलच निवडून येईन असं चित्र दिसतंय एकंदरीत.
अच्छा, काय विकास काम काय काय अपेक्षा?
हो. आता काय, विकास ही एक प्रक्रिया आहे मॅडम. विकास हा आता का कुठलाही कोणताही अ, नेता पुढारी असला तर विकास करणार, विकास करणार आणि विकास हा चालू असतो. आज एक काम केलं म्हणून उद्या दुसरं काम कोणतं तरी, म्हणजे कोणताही पॅनल आला, कोणताही व्यक्ती निवडून आला तरी त्याला ते एक अ, विकास हा करणंच आहे आणि तो होतच राहतो आणि तो दिसत नाही कालांतराने. समजा आज एखादा रस्ता केला आहे आपण, तर तो रस्ता चार दिवसांनी, चार महिन्यांनी तो खराब होतो, तो परत करणे. मग हा रस्ता करणं म्हणजे हा एक विकास आहे असं मला वाटतं.
पण आता आपण रस्त्याबद्दल बोला, जसं पाण्याबद्दल टीका केली आहे.
नाही, पाण्याचं तर पाण्याचं काय प्रश्न, पाणी म्हणजे संगमनेर शहराचं म्हणता तुम्ही. आता आम्ही खेड्यावरचे, पण असं शहराला इतकं पाणी आहे का? आपल्या शहरात इतकं पाणी मला ज्या माहितीनुसार तर कुठं नसणार आहे.
अच्छा, आता विरोधक पार्टीकडनं टीका देखील टीका टिप्पणी येते, आपण ऐकलेली असेलच.
नाही, आता आता हे हे बघा, या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. हे इलेक्शन आहे, मतदान आहे, आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी हे होत राहणार आहे. पण संगमनेरचे शहरातले नागरिक सुज्ञ आहेत. कोणी काम केलं, किती केलं, काय केलं याचा सगळा लेखाजोखा संगमनेरच्या शहराच्या मतदाराकडं आहे. मला वाटतं मतदार त्याच्या मतदानातून हे दाखवून देईल आणि येत्या तीन तारखेला आपल्याला चित्र स्पष्ट होणार आहे.
अच्छा, म्हणजे
परंतु एक एक व्हिजन जे असतं त्या व्हिजनकडं बघून लोक मतदान करतील असं शंभर टक्के वाटतं.
पण मग असं अ, बघितलं तर दोन्ही उमेदवार जे आहेत त्यांना कुठलाही त्या- राजकीय अनुभव नाही आहे. पहिल्या दोन्हीही पहिलाच अ, अ, उभ्या आहेत.
नाही, हे दोन्ही दोन्हीला राजकीय अनुभव नाही असं नाही म्हणता येणार, परंतु त्यांचा जो शेवटी त्यांच्या पाठीमागं कोण आहे, त्यांचं हा वारसा कोणाचा आहे किंवा त्यांचा पाठिंबा किती मोठा आहे की त्या त्या पाठिंब्याला अनुभव काय केवढा आहे, ह्या दोन्ही बाजूच्या उमेदवारांकडे बघून लोक.
पण म्हणजे ठीक आहे. हम्म. वारसा कोणाचा आहे? आता पंधरा वर्षामध्ये अ, जसं दुर्गाताईंनी दुर्गाताई होत्या आणि त्यानंतर आता मैथिलीताई अ, मैदानात उतरलेल्या आहेत. मग कसं वाटतंय म्हणजे की अ, काय विकास काय आणखीन याच्यामध्ये, जसं अ, झि वन पॉईंट झिरो आणि two point zero up upgrade version आले त्याबद्दल?
Two point zero शंभर टक्के ना, प्रत्येक गोष्टीत अपग्रेड व्हर्जन आलं ना. आपण मोबाईलसुद्धा रोज अपडेट करावा लागतोय.
हो.
मग आता ताईंचा एक काळ होता दुर्गाताईंचा आणि आता मैथिली ताईंचा काळ आहे आज समजू आपण. त्या काळात आता आता काळ बदललेला आहे. समजा उद्याला जे जो कोणी उमेदवार निवडून येणार आहे त्या उमेदवाराला एक पुढचं इथून पुढं दहा वीस वर्षाचं व व्हिजन डोळ्यापुढं ठेवून जर काम करावं लागणार आहे, कारण व्हिजनवरच चालणार आहे आता इथून पुढं. कारण प्रत्येक एकदम जो आपला अठरा वर्षाचा मतदार आहे आणि फार एकदम वयस्कर मतदार आहे, हे सगळी पूर्ण फळी आहे का एकदम.
बरोबर. वयस्कर.
आता बघा, आता कालांतराने दहा पाच वर्षापूर्वीची निवडणूक प्रक्रिया किंवा मतदार त्यांची वैचारिक पद्धत आजची एकदम पुढं निघून गेलेली. फार पुढचा विचार मतदार करतोय आणि त्या दृष्टीने मतदाराला जे योग्य वाटेल ते आणि ते तुम्हाला येत्या तीन तारखेला दिसेल शंभर टक्के.
नक्कीच तीन तारखेला समजणार आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
चांगले. तांबे.
तांबे साहेबांची. आपण पाहत आहात की प्रत्येकाच्या तोंडून तांबे साहेबांचंच नाव येतंय काही, अ, पण मात्र येत्या तीन तारखेलाच हे स्पष्ट होणार आहे की नक्की संगमनेरमध्ये कोणाची हवा होती किंवा संगमनेरमध्ये अ, कोण निवडून येतंय आणि कोण ठरणार आहे संगमनेरचं भवितव्य किंवा संगमनेरचा उद्याचा नगर परिषदेचा उद्याचा नगराध्यक्ष, हे आपण येत्या तीन तारखेलाच पाहणार आहोत. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.